ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचा लोकार्पण सोहळ्याबाबत कार्यवाही न झाल्यास आमरण उपोषण, सरपंच राजू मगदुम यांचा इशारा. माणगाव तालुका हातकणंगले येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचा लोकार्पण सोहळा अकरा फेब्रुवारीच्या आत करण्यात यावा, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बारा फेब्रुवारीपासून आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा सरपंच राजू मगदुम यांनी पत्रकाद्वारे दिला आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की माणगाव तालुका हातकणंगले येथील ग्रामसभेमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त बांधण्यात आलेल्या लंडन हाऊस हॉलोग्राफी शो जुन्या तक्क्या बांधकामबाबत गट नंबर सत्याऐंशी मधील बांधण्यात येणाऱ्या राष्ट्रीय स्मारकाबाबत ग्रामसभेमध्ये चर्चा करण्यात आली. सदर कामाचा लोकार्पण सोहळा शासनाकडून मार्च दोन हजार वीसमध्ये घेण्याचं ठरलं होतं, पण कोरोनामुळे सदर लोकार्पण सोहळा स्थगित करण्यात आला. त्यानंतर शासनाने आज अखेर सदर इमारतीचा लोकार्पण सोहळा न केल्याने कोट्यावधी रुपयांची इमारत धुळकात पडलेली आहे. तसेच विविध मागण्यांचे सात ठराव ग्रामसभेमध्ये मंजूर करण्यात आले असून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचा लोकार्पण सोहळा बारा फेब्रुवारीच्या आत न झाल्यास सरपंच, उपसरपंच व माणगाव ग्रामस्थांच्या वतीनं कोल्हापूर जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचं निवेदन माणगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री हसन मुश्रीफ, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर, पोलीस अधीक्षक कोल्हापूर, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कोल्हापूर यांना देण्यात आलं आहे. पत्रकावर शिरीष मधाळे, अनिल पाटील, अभिजित घोरपडे, नंदू शिंगे यांच्या सह्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी सतीश पाटील, माणगाव.